अंधाराचा फायदा घेत नैसर्गिक नाल्यांमध्ये घातक रसायन टाकणारा टँकर पोलिसांच्या ताब्यात. पालघर जिल्ह्यात पर्यावरणाच्या रक्षणासाठी मोठी कारवाई. अंधाराचा फायदा घेत रात्रीच्या वेळी नैसर्गिक नाल्यांमध्ये बेकायदेशीररित्या घातक रासायनिक केमिकल टाकण्यासाठी निघालेला टँकर बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गेल्या अनेक वर्षांपासून एक छुपी युती केमिकल माफिया आणि काही भ्रष्ट अधिकाऱ्यांमधली या परिसरात बिनधास्तपणे रसायनाचं प्रदूषण करत आली. कोणत्याही प्रकारची प्रक्रिया न करता रसायनं सरळ नाल्यांमध्ये सोडली जातात. जल, जमीन, हवा खराब करणाऱ्या केमिकल माफियांसह कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई झाली पाहिजे. मात्र सत्तेपुढे शहाणपण नाही आणि भ्रष्ट प्रदूषण अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट आर्थिक युतीमुळे तारापूर बोईसर परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. घटना आहे बोईसरमधील खैरेपाडा पोलीस चौकीजवळची. पोलिसांनी सतर्कता दाखवत हा टँकर ताब्यात घेतला. या टँकरमध्ये घातक रासायनिक सांडपाणी भरलेलं होतं आणि ते रात्रीच्या वेळी नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडण्याच्या तयारीत होते. बोईसर तारापूर एमआयडीसी परिसरात अनेक वेळा अशा प्रकारचं सांडपाणी थेट नाल्यांमध्ये किंवा शेतांमध्ये सोडल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. परिणामी परिसरात प्रदूषण आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. सध्या या टँकरमधील रसायनांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यावर कोणती कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.